ओम श्री साईराम. मी प्रियंका. आज आपण श्री साई सच्चरित्राचा आठवा अध्याय वाचायला सुरुवात करत आहोत. साईनाथांचे जीवन हे भक्तांसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ आहे. ते नेहमी सांगतात, श्रद्धा आणि सबुरी हीच खरी साधना आहे. भक्त जेव्हा मनपूर्वक साईंच्या चरणी शरण जातात तेव्हा त्यांच्या आयुष्यातील अडचणी नाहीशा होतात आणि अंतःकरणात शांतता व समाधान निर्माण होते. म्हणूनच चला, साईनाथांच्या स्मरणाने मन पवित्र करून त्यांच्या चरणी नम्र प्रार्थना अर्पण करत आपण आठव्या अध्यायाचे पवित्र वाचन सुरू करूया. ओम श्री
अध्याय आठवा. नरजन्माचा महिमा, बाबांची भिक्षा मागून खाणे, बायजाबाईच्या भक्तीचे वर्णन आणि तात्या कोते पाटील व म्हाळसापती यांचे बाबाबरोबर मशिदीत झोपणे. श्री गणेशाला नमस्कार असो, श्री सरस्वती देवीला नमस्कार असो, श्री गुरु महाराजांना नमस्कार असो, श्री कुलदेवतेला माझा नमस्कार असो, श्री सीता व श्री रामचंद्र यांना माझा नमस्कार असो आणि श्री सद्गुरू श्री साईनाथांना माझा नमस्कार असो. मागील अध्यायात सांगितले होते की साईबाबा कसे हिंदू होते की मुसलमान होते. शिर्डीचे भाग्य थोर की ते बाबांचे आपले राहण्याचे ठिकाण झाले. आरंभी बाबा कसे पोर होते आणि पुढे कसे वेडे फकीर झाले. मूळच्या खडबडीत व रेताळ जागेवर त्यांनी कशी सुंदर बाग उठवली आणि काही काळानंतर त्याच जागेवर पुढे कसा वाडा, साठ्यांचा वाडा झाला. तसेच धोती पोती, खंडयोग वगैरे बाबांचे अप्रतिम व धाडसी योगाचेही वर्णन झाले. आपला देह झिजवून भक्तांचे दुःखे बाबा कशी सहन करीत असत हेही आपण पाहिले. भक्ताला वाली सायराय, त्यांचे किती म्हणून मी वर्णन करू. आता ऐका नरजन्माचा महिमा, साईबाबांच्या भिक्षा मागण्याच्या वर्तन क्रमाचे वर्णन, बायजाबाईची संत सेवा आणि बाबांची भोजन करण्याची आश्चर्यकारक तऱ्हा. तसेच तात्या कोते पाटील, बाबा व म्हाळसापती कसे तिघे मशिदीत झोपत असत आणि ते कसे बाबा राहत्याला खुशालचंद मारवाड्याच्या घरी जात असत हे पण ऐका. दिवस रोज उजाडतो आणि मावळतो देखील. वर्षानुवर्ष अशीच निघून जातात. अर्धा जन्म तर झोपेतच जातो आणि उरलेला स्वस्थपणे भोगताही येत नाही. लहानपणी खेळण्याकडे लक्ष, तरुणपणी तरुण स्त्रीवर अनुरक्त किंवा आसक्त आणि म्हातारपणी अशक्तपणामुळे व रोगांनी सदा त्रासलेला असा मनुष्याचा जन्म असतो. जन्माला येऊन पुष्ट होणे, श्वासोश्वास घेत राहणे आणि खूप वर्षे जगणे हे काय या जन्माचे सार्थक म्हणायचे? परमात्म्याची प्राप्ती करून घेणे हीच नरजन्माची इति कर्तव्यता होय. नाहीतर कुत्रे, डुक्कर वगैरेंच्या पोट भरण्याच्या आयुष्यात कोणता कमीपणा आहे?
कुत्रीही आपली पोटे भरतात, मनसोक्त संतती निर्माण करतात, तर मग नेर नरदेहाचे काय महत्व? दोघांच्याही अवस्था सारख्याच की, पिंड पोषण व मैथुन. हेच जर नरदेहाचे साधन असेल, हेच जरी या जन्माचे अंतिम ध्येय असेल, तर तो नरजन्म निरर्थक होय. आहार निद्रादी चतुष्टय. चतुष्टय म्हणजे चार प्रकार. एक खाणे पिणे, दुसरे झोप घेणे, तिसरे मैथुन व चौथा भय. तर आहार निद्रादी चतुष्टय यातच जर आयुष्याचा क्षय होत असेल तर कुत्री व माणसे यात फरक काय? विचार करून याचा निर्णय करा. ही जर नरदेहाची सार्थकता तर तरुजन्मी काय न्यूनता? आता तरुजन्म म्हणजे वृक्षादींच्या जन्माला येण्यात काय कमीपणा आहे? बसराही श्वासोश्वास करतो, म्हणजे लोहाराचा वारा घालून भट्टी पेटवण्याचा जो भाता असतो ना, तो सुद्धा श्वासोश्वास करतो. आणि कुत्रीही शरीराचे पोषण करतात. मनुष्य प्राणी मुक्त आहे, तो स्वतंत्र असून त्याला कसलीही भीती नाही आणि तो शाश्वत आहे. याची जाणीव राहणे हीच या जन्माची सफलता होय. मी कोठून आलो, मी कोण आहे, नरजन्माचे कारण काय, या सर्वांचे जो मर्म जाणतो तोच शहाणा. त्याशिवाय सर्व फुकटचे श्रम. जशी नंदादीपाची ज्योत पेटवल्यापासून ती विजेपर्यंत एकच दिसते, परंतु क्षणाक्षणाला वेगळी असते, तशीच देहाची स्थिती असते. बालपण, तरुणपण व म्हातारपण हे सर्व लोकांना उघड दिसतात, परंतु ते कोणालाही कधीही न कळता स्वाभाविकपणे येतातही आणि जातातही. ज्योत दिसते त्याच क्षणी नाश पावते. तसा तिच्या स्थितीत सतत बदल होत असला तरी ती एकच भासते. त्याचप्रमाणे देह जो या क्षणी असतो तो पुढच्या क्षणी नसतो, तरी तो एकच भासतो. हा देह म्हणजे मलमूत्रांची नाणी, श्लेष्म पोळी लाळीची घाणी. श्लेष्म आणि पोळी म्हणजे कफ, पू आणि लाळ या घाणेरड्या पदार्थाचे स्थान आहे आणि याला मरण पावलोपावली ठेवलेले आहे. असा हा मानव देह मोठा कुलक्षणी आहे. हे मानवी शरीर कृमी कीटकांचे घर आहे. शोणित व स्नायूंचा गाडा, अस्थि व चर्माचा सांगाडा, मूत्र व पुरीष या घाण वस्तूंचा नुसता राडा आहे. मूत्र व पुरीष म्हणजे विष्ठा या घाण वस्तूंचा राडा आहे. खरोखरी तो जीवाचा प्रत्यक्ष खोडाच आहे. मनुष्य प्राण्यासाठी मोठी अडगळ आहे. त्वचा, मांस, रुधिर, स्नायू, मेद, मज्जा, अस्थि, वायू आणि उपस्थ व पायू सारखी अमंगलांगी.
पायू म्हणजे गुदद्वार आणि उपस्थ म्हणजे जननेंद्रिय यासारखी अमंगल अंगे या सकट अल्पायू ही काय आहे. हा नरदेह अल्पायू आहे. असा हा नरदेह जरी अमंगल, नश्वर व क्षणभंगूर असला तरी सर्व मांगल्याचे ठिकाण असा जो परमेश्वर तो याच देहामुळे हाती येत असतो. ज्याची नुसत्या कल्पनेनेच ज्याची नुसत्या कल्पनेनेच भयंकर भीती वाटते असे जन्ममरण सदाच पाठीशी लागलेले आहे. कानाला कानाला कान न लागताच एकाएकी हा प्राण निघून जाईल. दिवस व रात्री कितीतरी येतात आणि जातात, कोण लक्ष ठेवतो? मार्कंडेय यांच्यासारखा दीर्घायुष्य असलेला दुसरा कोणी पुरुष संसारात उत्पन्न झाला नाही असे मानले जाते. म्हणजे अतिदीर्घ आयुष्य घेऊन जन्माला आलेल्यांना देखील काळाची गती चुकवता येत नाही. अशा क्षणभंगूर नरदेहात ज्याच्या नामस्मरणाने पुण्य लागते अशा संतांच्या कथा वार्ता करण्यात वेळ घालवला तरच तो गाठी पडतो व बाकीचा याशिवायचा काळ वायात जातो. अशी निश्चित जाणीव झाली तरच जन्माला येऊन कल्याण साधले जाते. परंतु अनुभव आल्याशिवाय असा विश्वास कोणालाही पटत नाही. हा अनुभव यायला मोठा अभ्यास करावा लागतो. तरी पण शाश्वत सुखाची इच्छा धरणाऱ्या जीवाने हे वैभव साधून घ्यावे. दारा सूत वैभव वित्त. दारा म्हणजे पत्नी, सूत म्हणजे मुलगा. पत्नी, मुलगा, वैभव, वित्त एवढेच काय, समुद्राने चहू बाजूंनी घेरलेल्या म्हणजे अमर्याद पृथ्वीचे राज्यही ईश्वर कृपेने प्राप्त झालेले असले तरी माणूस मनात अतृप्त असतो. शाश्वत सुख व शांती प्राप्त करण्याचेच ध्येय चित्तात ठेवून सर्व प्राण्यांमध्ये परमेश्वर पाहणे हीच एक उपासना परमपदाची प्राप्ती करून देते. त्वचा, मांस, रुधिर व हाडे यांना जोडून हा मानव देहा देहाचा सांगाडा तयार केलेला आहे. त्याची परमप्राप्तीसाठी मोठी आड आडगळ आहे. त्याचे ममत्व सोडून द्या. त्याला केवळ आपला चाकर म्हणा. त्याला डोक्यावर बसवू नका, सतत लाड पुरवू नका आणि त्याला नरकाचे द्वार करू नका. त्याला निर्वाहापुरते अन्न व कपडे आणि तात्पुरते पालन पोषण देऊन जन्म मरण चुकवण्यासाठी आध्यात्मिक उन्नतीकडे लावा. जन्म मरणासारखी मोठी अरिष्टी असलेला व प्रत्येक क्षणी विनाशाकडे झुकलेला असा जो निरंतर दुःख दुःख नरजन्म त्याचे क्षणिक सुख काय कामाचे? जो निरंतर दुःखी आहे असा नरजन्म आणि त्या नरजन्माला दिलेल्या आपण क्षणिक सुख सांगा बरं आपल्या काय कामाचे? वीज पहा, आत्ता आहे आत्ता नाही. समुद्रावरच्या लाटा क्षणभरच टिकतात, तसेच या देहाचे सुख क्षणिक असते. तरी आपण काही विचार करावा. देह गेह, गेह म्हणजे घर, देह घर, अपत्य, स्त्री व हे सर्व लोक हे सगळं नाशिवंत आहे हे जाणून आणि माता पित्यांना खांद्याने वाहून देखील माणूस स्वतः आपण जागा होत नाही, मेल्याच्या मागे खुशाल मरतो आणि जन्म मरणाचे हे फेरे फिरत राहतो. परंतु ते कोणत्या मार्गाने आवरले जातील याचा क्षणभर देखील तो विचार करीत नाही. आपल्या कुटुंबाची भर करता करता आयुष्य भारांभार जाळत जातो. काळ हा आयुष्याचे मोजमाप करण्यास तत्पर असतो. आपल्या कर्तव्याचा त्याला विसर नसतो. अखेरची घडी भरली की तो एक क्षणही आपल्यासाठी थांबत नाही. कोळी जसा आपले मासे पकडण्याचे जाळे ओढतो तसा काळ आपले जाळे ओढतो आणि जाळ्यातील जीव तडफडत तडफडत मृत्युमुखी पडतो. महाभाग्याच्या सुकाळामुळे कोटी पुण्य गोळा केल्यामुळे हा नरदेह जोडला गेला आहे. तरीही योग्य संधी आलेली पाहून आपले ध्येय साधून घ्यावे. भागीरथासारखे. आता भागीरथ, भगीरथ कोण? भगीरथ सूर्यवंशातील सगर राजाचा पंत. याने खडतर तपश्चर्या करून स्वर्गातून पृथ्वीवर व नंतर पाताळात गंगा आणली. तर भगीरथासारखे पराकाष्ठेचे प्रयत्न करूनही या नरदेहाची प्राप्ती होत नाही. केवळ नशिबामुळे हा अचानक हाती येतो, म्हणून तो व्यर्थ मातीत मिळवू नका. पुढील जन्मी करू म्हणाल तर एकदा हा हातचा गेला तर तोच पुन्हा खात्रीने मिळेल असे मानणे मूर्खपणाचे आहे. कित्येक पापी मनुष्य पुरुषाच्या रेतात किंवा मग पुरुषाच्या वीर्यात मिसळून स्त्रीच्या जननेंद्रियात आपल्या कर्मामुळे शरीर धारण करण्यासाठी येऊन दाखल होतात. कित्येक त्यापेक्षाही हलक्या जंगमवर्गी. आता जंगमवर्गी म्हणजे हलू फिरू शकणारे कोण? पशु, पक्षी, जलचर वगैरे योनीत जन्मून आपल्या कर्मानुसार स्थावर भावाला. आता स्थावर कोणते? हालू आणि फिरू न शकणारे कोणते? वृक्ष, वेल वगैरे योनीला प्राप्त होतात. जसे जसे ज्ञान मिळवले असेल, जसे ज्याच्या कर्माचे आचरण असेल त्यानुसार त्याला शरीर प्राप्त होण्याचा हा योग घडून येणे हे श्रुतीला मान्य आहे. यथा प्रज्ञेम ही संभवा म्हणजे स्वतःच्या ज्ञानाला म्हणजे आकलन शक्तीला अनुसरूनच जन्म प्राप्त होतो असे वेदमाता अति कळकळीने सांगते. जसा ज्याचा विज्ञानाचा साठा तसा त्या जीवाला जन्मही प्राप्त होतो. ईश्वराची लीला कल्पनेच्या पलीकडे आहे. त्याचे संपूर्ण ज्ञान प्राप्त करणे अशक्य आहे. एखाद्याला जे अंश मात्र जरी लाभले तरी तो नरदेह धन्य होय. थोर भाग्याने हा नरदेह, मोठ्या पुण्याईने हे ब्राह्मणपण व ईश्वर कृपेचे हे साईचे चरण, ईश्वर कृपेने हे साईंचे चरण प्राप्त होणे म्हणजे हा संपूर्ण अलभ्य लाभ आहे. अनेक प्रकारच्या पुष्कळ योनी असल्या तरी त्यात मनुष्य योनी सर्वांहून श्रेष्ठ आहे. आपण कोठून आलो, आपणाला कोणी निर्माण केले यांच्यासारखा विचार मानव योनीतच शक्य होतो. इतर योनी हे जाणत नसतात. त्या जशा उत्पन्न होतात तशाच त्यांचा नाशही होतो. आपल्या मागील, पुढील किंवा वर्तमान अवस्थेची तशीच ईश्वराच्या अस्तित्वाची त्यांना किंचितही कल्पना नसते.
म्हणून हा नरदेह निर्माण करून ईश्वर आनंदयुक्त झाला की विवेक वैराग्य स्वीकारून नर माझे भजन करेल. विनाशी नर मोक्षप्राप्तीसाठी व्रत, वैकल्य, मंत्र, तंत्र, दान, धर्म इत्यादी साधने करेल तर अविनाशी नारायण होईल. नरदेहासारखी या सृष्टीवर मोक्षप्राप्तीचे साधन असलेली अशी वस्तू नाही. गारुडी मोठा हुशार असतो. तो अडाणी माणसांसमोर खेळ करीत असतो. कुशलतेचे वर्म किंवा सार तो जाणू शकेल अशाच प्रेक्षक वृंदाची त्याला अपेक्षा असते. तसेच पशु, पक्षी, वृक्ष वगैरे समुदाय व जीवजंतू असंख्य निर्माण करून परमेश्वराला एक पश्चातापयुक्त आश्चर्य वाटले आणि आपले कर्तृत्व अर्थहीन वाटले. मी हा ब्रह्मांडाचा विस्तार केला, त्या चंद्र, सूर्य व तारांगणाचा समूह निर्मिला. या कौतुकाचा किंचितही विचार कोणी करीत नाही. हा सर्व खेळ करण्यात माझ्या जगदीशाचा काय हेतू असेल याचे निश्चयपूर्वक ज्ञान कोणत्याही प्राण्याला नाही. ज्याला दुसरी जोड नाही अशी माझी ऐश्वर्य संपन्नता जाणेल असा कुशाग्र बुद्धीचा प्राणी जोपर्यंत निर्मिला निर्मिला नाही तोपर्यंत माझे हे कार्य खरोखरच निरर्थक आहे. असे जाणून जगदीशाने मनुष्य रूपाचा प्राणी निर्माण केला की जो सारासार बुद्धीमुळे माझे सामर्थ्य जाणेल, माझे अगाध वैभव, माझी अपूर्व शक्ती, तसेच हा सर्व मायेचा खेळ आहे हे सर्व जो आश्चर्यपूर्वक जाणेल तोच ज्ञान संपादन करील, माझे चिंतन व माझे ध्यान करील तोच आश्चर्यचकित होईल आणि तेव्हाच माझा खेळ पूर्ण होईल. प्रेक्षकांची जी आनंद संपन्नता प्रेक्षकांची जी आनंद संपन्नता तीच माझ्या खेळाची खेळाची मला संपन्नता असेल. माझे जगाचे शासन करण्याचे कौशल्य पाहून नर माझे कार्य पूर्ण झाले असे माने. काम्य कर्मे करणे म्हणजे मनाला आनंद देणारे कर्मे करणे व द्रव्योपार्जन करणे म्हणजे पैसा कमवणे, यासाठी शरीराचे पोषण. तर जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ब्रह्मज्ञान संपादन करणे यातच आयुष्याची साफल्यता आहे. तत्व म्हणजेच अभेदज्ञान, त्यालाच उपनिषद ब्रह्म उपनिषदामध्ये ब्रह्मज्ञान म्हणतात. परमात्म्याची उपासना ती हीच व भक्तांचा भगवान म्हणतात तोही हाच. गुरु व ब्रह्म हे दोन नाहीत असे जे एकात्मज्ञान झाले आणि अशी भक्ती घडली म्हणजेच मायातरण अगदी सोपे होते. जे श्रद्धावंत योग्य पुरुष ज्ञान व वैराग्य प्राप्त करून आत्मानंदात निमग्न होतात ते भक्त भाग्यवान समजावेत. आपल्या खऱ्या स्वरूपाचे भान नसणे हे जे अज्ञान ते निरसल्याशिवाय स्वतःला कृतार्थ मानणे हे एक विलक्षण विघ्नच आहे. ज्ञान व अज्ञान या दोन्ही मनोवृत्ती अविद्या उत्पन्न करण्याला कारणीभूत होत्यात.
काट्याने काटा काढून दोन्ही पण उडवून द्या. ज्ञानाने अज्ञान दूर करा. ज्ञान व अज्ञान यांच्या पलीकडे जाऊन स्वस्वरूपात लीन होणे हेच नरजन्माचे एक अंतिम ध्येय आहे. जोपर्यंत विषय प्रीतिरूपी तेलाची रांगोळी केली जात नाही, अज्ञान रूपी अंधकाराची काजळी केली जात नाही, मी मम या वातीची होळी केली जात नाही, तोपर्यंत ज्ञान आपले तेज प्रज्वलित करीत नाही. नरदेहात जे जे कार्य मग टाळण्यासारखे असो वा नसो, ते तर बुद्धी पुरस्पर संकल्प किंवा बेत करूनच केलेले असते हे जाणावे. आपल्याला दुसरे काही करण्याची गरजच नाही. आपण स्वस्थपणे ऐश्वर व आराम भोगावा अथवा रामानामाचे चिंतन करावे आणि निश्चिंत व निष्काम व्हावे. शरीराची इंद्रिय, मन व बुद्धी या तर आत्म्याच्या उपाधी आहेत. त्यामुळे आत्मा स्वतः अनादी व अभोक्ता असून कर्माच्या भोक्तृत्वाचे संकट अंगावर ओढवून घेतो. आत्म्याचे भोक्तृत्व हे उपाधीमुळे असते उपाधीमुळे असते. स्वाभाविकपणे तो अभोक्ता असतो. यासाठी न्यायशास्त्रात अन्वय व्यतिरेक याचे पुरावे दिलेले आहेत. आता अन्वय म्हणजे अस्तित्व दाखवून देणारा आणि व्यतिरेक म्हणजे अभाव दाखवून देणारा. हे एक आपले रहस्य जाणून वाटेस येईल ते कर्म बुद्धीला सोपवावे. मनाचे कामकाजही तिच्या हाती सोपवावे आणि स्वतः निष्कर्मी वर्तावे. स्वतःच्या वर्णाच्या व आश्रमाच्या कर्तव्याप्रमाणे सर्व विधी व आचरण पाळावे. सदा आत्मा म्हणजे काय व अनात्मा म्हणजे काय याचा विचार करत राहावा. हेच नरदेहाचे अंतिम साध्य आहे. आत्मस्वरूपात रममाण झाले म्हणजे सुख लाभते. चारी पुरुषार्थ साधण्यासाठी नरदेहाशिवाय आणखी दुसरे साधन नाही. जो मनुष्य अभ्यास करण्यास तत्पर असतो त्याला श्री विष्णूची योग्यता प्राप्त होते. म्हणून जोपर्यंत हा देह पडला नाही तोपर्यंत आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करा. नर जन्माचा एकही क्षण उपेक्षून टाकू नका. समुद्रातले खारट पाणी ढगांच्या हाती पडले की त्याचे जसे गोड पाणी होते, तसेच आपण गुरुचरण धरले की आपल्या दुःखाचे सुख होऊन जाते. अशा नरदेहाची सद्गती गुरुशिवाय कोणाकडे कळणार नाही. गुरु जेव्हा हाती धरतात तेव्हाच मंदबुद्धीच्या लोकांचा उद्धार होतो. मंत्र, तीर्थक्षेत्र, देव, ब्राह्मण, ज्योतिषी, वैद्य व सातवे गुरुराज या सर्वांच्या ठिकाणी श्रद्धा कामाला येते. त्यांच्या ठिकाणी जशी श्रद्धा त्या प्रमाणात तुम्हाला यश प्राप्त होते. श्रद्धेची तीव्रता जशी कमी किंवा अधिक त्याप्रमाणे फळही तितके लवकर किंवा उशिरा मिळते. संत लोक बद्धाला मुमुक्षु बनवतात आणि मुमुक्षुला मुक्त करतात.
आता बद्धाला म्हणजे संसारातील मायेच्या व जन्म मरणाच्या बंधनात गुरफटलेल्या जीवाला ते मुमुक्षु बनवतात. म्हणजे संसारातील जन्म मरणरूपी बंधनातून सुटण्याची दृढ बुद्धी असणारा व मोक्षाची इच्छा करणारा बनवतात आणि मग त्याला त्या मुमुक्षुला मुक्त करतात. म्हणजे अशी इच्छा करणाऱ्याला ते मुक्त करतात. आता संत स्वतः अव्यक्त असून व्यक्त होऊन परोपकारासाठी हे काम करतात. व्याख्याने देऊन किंवा पुराणे लिहून जे कार्य होत नाही ते सत्पुरुषांच्या नुसत्या आचरणांनी सहसिद्ध होते. संतांचे हलणे, संतांचे चालणे, संतांचे वागणे हा जणू काय बोलल्याशिवायचा उपदेश असतो. क्षमा, शांती, निसंगता, भूतदया, परोपकारता, इंद्रिय निग्रह व निरहंकारता या सर्व गोष्टी आचरणात आणणारा माणूस क्वचितच सापडतो. जे पुस्तके वाचून प्राप्त होत नाही ते एखाद्या व्यक्तीचे आचरण पाहून प्राप्त होते. असंख्य ताऱ्यांचे समूह जे करू शकत नाही ते काम एकटा सूर्य करतो. तसेच हे थोर मनांचे संत ज्यां त्यांच्या सहज क्रिया अनंत जीवांना बंधमुक्त करून अत्यंत सुख देतात. यातीलच साई महाराज हे एक ऐश्वर्ययुक्त, श्रीमंत व श्रेष्ठ संत होते. परंतु त्यांची वागणूक एखाद्या फकीरासारखी होती. ते सर्वदा आत्मानंदात रंगलेले असत. ज्यांचे सर्वांशी समदृष्टीने वागणे सतत कायम होते. ज्यांच्याकडे मी व माझे ही गोष्ट नव्हती. जीवमात्री सदा दयाळूपणा होता आणि सर्व प्राण्यात मूर्तिमंत भगवानच जे पाहत होते. ज्यांना सुख मिळाल्यावर हर्ष होत नसे व दुःख प्राप्त झाल्यावर जे शोक करीत नसत. ज्यांना राव व रंक एकसारखेच वाटत असत, अशा त्यांचे कौतुक काय साधे सुधे होते. ज्यांचा नुसती भुवई वाकडी करून केलेला एक इशारा क्षणात रंकाचा राव करू शकत असे, तो हा खांद्यावर चौपदरी भिक्षेची झोळी घेऊन दारोदारी हिंडत असे. बाबा भिक्षेकरी होऊन पोरी आण गे चतकुर भाकरी असे म्हणून ज्यांच्या दारी येऊन हात पसरत ते लोक खरंच धन्य होते. एका हातात टमरेल घेऊन व दुसऱ्या हातात झोळी घेऊन स्वतः दररोज ठरलेल्या घरी फिरत असत. भाजी, सांबार, दूध, ताक सगळे पदार्थ लोक एकाच ठिकाणी टमरेलात ओतत असत. काय हो पहा आता ह्या खाण्याचे कौतुक. शिजलेला भात किंवा भाकरी यासाठी ते झोळी पसरीत असत आणि मग पातळ पदार्थ कशाही प्रकारे कोणता का असेना तो टमरेलात ओतून घेत असत. पदा पदार्थाची चव घेण्याची लालसा तरी त्यांना कशी व्हावी? स्वाद घेण्याचा लोभ जिभेला ठाऊकच नाही तर तो मनात कुठून असणार?
जे काही झोळीत पडेल तेच खाऊन तृप्त असावे. ते स्वादिष्ट की स्वादरहित याचा विचारच नाही. चव घेण्याची हौसच नाही मुळे. दिवसा प्रहरी गावातून दररोज भिक्षा मागून आणीत उदा उदरनिर्वाह करून ते समाधानाने राहत असत. भिक्षा तरी काय नियमित होती, मनात येईल तेव्हा मागत. कधी कधी एका दिवसात बारा वेळा ही गावात भिक्षेसाठी फिरत असत. अशा प्रकारे जे अन्न आणीत ते मशिदीतील कुंडीत ठेवीत. त्यातच कावळे कुत्रे येऊन खात, परंतु त्यांना ते कधीच हडहड किंवा हाकलून लावित नसत. मशीद व अंगण झाडणारी सुद्धा त्यातूनच दहा बारा भाकऱ्या आपल्या घरी घेऊन जात असे, परंतु तिला सुद्धा कोणी मज्जाव करीत नसे. कुत्र्या मांजरांना हाडाड करणे ज्याला स्वप्नातच ठाऊक नव्हते, तो काय गरीब दुबळ्यांना नको म्हणेल काय? खरोखरच बाबांचे जीवित धन्य होते. सुरुवातीला वेडा फकीर याच नावाने लोकात ते प्रसिद्ध होते. भाकरीचे तुकडे मागून जो पोट भरेल त्याला बडे जाऊ तो कुठला, तो फकीर खरा, परंतु सढळ हाताचा होता, निरपेक्ष परंतु स्नेहाळ होता, बाहेरून चंचल परंतु आतून अगदी शांत वृत्तीचा होता. अशी त्याची न समजणारी कळा होती. अशा या आडबाजूच्या खेड्यात काही लोक मुळातच दयाळू अंतकरणाचे होते, जे त्यांना महंत मानित असत. तात्या कोते पाटील यांची आई, जिचे नाव बायजाबाई होते, ती डोक्यावर टोपलीत भाकऱ्या घेऊन दुपारी रानात जात असे. कोस अन कोस रान शोधत असे. दाट झाडे झुडपे तुडवीत आणि या वेड्या फकीराला शोधून काढून त्याच्या पाया पडत असे. तिच्या चांगुलपणाची किती थोरवी. दुपारी तिपारी रानावनात जाऊन ओली कोरडी भाजी भाकरीची न्याहारी ती बाबांना भरवीत असे. अशी तिची तपश्चर्या बाबा सुद्धा शेवटपर्यंत विसरले नाहीत. पूर्ण आठवण ठेवून तिच्या मुलाचे त्यांनी कल्याण केले. या उभयंताची म्हणजे बायजाबाई व तिच्या पतीची फकीराच्या ठिकाणी खरी दृढ भक्ती होती. फकीरच त्या दोघांचा देव होता. अहो, देव भक्तिभाव असणाऱ्या खऱ्या भक्तांचाच भक्तांचाच नाही का? फकीराने ध्यानस्थ बसलेले असावे. बायजाबाईने पान मांडून त्यावर टोपलीतले अन्न वाढावे आणि प्रयत्न करून त्याला खाऊ घालावे. बाबा सदा म्हणत, फकीरीच खरी राजेशाही असते, फकीरीच कायमची राहते, श्रीमंती पहा क्षणात नाश पावते. पुढे बाबांनी रान सोडले आणि गावात येऊन राहू लागले. मशिदीत अन्न खायला सुरुवात केली आणि आईचे म्हणजे बायजाबाईचे कष्ट वाचवले. असा हा जो नियम तेव्हापासून त्या दोघांनी चालवला तो तसाच त्यांच्या मागून तात्याने देखील चालवला. संत खरोखरीच धन्य होत की ज्यांच्या हृदयात सदा वासुदेव असतो. तसेच त्या भक्तांचे भाग्यही धन्य की ज्यांना त्या संतांच्या समागमाचे ऐश्वर प्राप्त झाले असते. तात्या कोते पाटील महाभाग्यवान आणि म्हाळसापतींचे देखील पुण्यथोर की त्यांना बाबांच्या सहवासाचा मान दोघेही एकसारखा भोगीत होते.
तात्या व म्हाळसापती मशिदीत झोपत असत. त्या दोघांवर बाबांच्या अनुपम व एकसारखे प्रेम होते. पूर्व, पश्चिम व उत्तर अशा तीन दिशांना तिघांची तीन डोकी असायची आणि पाय मात्र एकमेकांच्या पायांना मध्यबिंदूला भिडलेले असायचे. असे बिछाने पसरून सर्व गप्पा गोष्टी चालायच्या. एखाद्याला झोपेची डुलकी आली तर दुसऱ्याने त्याला जागवायचे. तात्या घोरू लागला की त्याला बाबांनी अवचित उठवावे आणि उलथा पालथा करून त्याचे डोके दाबून धरावे. म्हाळसापतीला बरोबर घेऊन दोघांनी तात्याला एकदम आवळून धरावे, त्याचे पाय दाबावे आणि त्याची पाठही रगडावी. असे चौदा वर्ष तात्या मशिदीत बाबांच्या बरोबर झोपले. किती भाग्याचे दिवस. त्यांची आठवण त्यांना सतत राहिली. आई बाप घरी ठेवून बाबांच्या प्रेमामुळे ते मशिदीत झोपत असत. ते प्रेम कोणत्या मापाने मोजावे? त्या प्रेमाची किंमत कोणी करावी? पुढे वडील त्यांचे पंचत्व पावले आणि तात्या संसार घर संसारामध्ये पडले. स्वतः घरातील कर्ता पुरुष व एका स्त्रीचा पती झाले आणि आपल्या घरीच मग ते झोपू लागले. असो, ज्याची अशी खात्रीयुक्त भावना असेल त्याला साईबाबांचा अनुभव न मागताच येऊन उभा राहतो आणि भक्ताला चमत्कार दिसतो. तसेच राहत्यातील खुशालचंद नावाचे एक श्रीमंत व गावचे नगरशेठ गृहस्थ बाबांचे भक्त होते. जसे प्रख्यात गणपत कोते पाटील जसे प्रख्यात गणपत कोते पाटील बाबांचे फार आवडते होते, तसेच खुशालचंदाचे चुलते बाबांचे फार लाडके होते. जातीने जरी ते मारवाडी होते तरी बाबांकडे त्यांचा फार ओढा होता. एकमेकांच्या अत्यंत सुखदायक भेटी व घडामोडी घेत असत. एकमेकांच्या अत्यंत सुखदायक भेटी ते घडोघडी घेत असत. ईश्वर इच्छेने काही काळाने हे शेठ मरण पावले. तरीही बाबा त्या घराण्याला विसरले नाहीत. उलट त्यांचे प्रेम दुणावले. पुढे देखील खुशालचंदांवर बाबांची प्रीती वाढत गेली आणि देह असे तो दिवस रात्र त्यांच्या कल्याणाकरता ते जागृत राहिले. कधी बैलगाडीतून तर कधी घोडागाडीतून प्रेमळ सोबती बरोबर घेऊन शिर्डीपासून दीड मैलावर राहता गावी बाबा जात असत. गावकरी लोक ताशे वाजंत्रीसह सामोरे येऊन बाबांना गावाच्या सीमेवर येऊन भेटत आणि प्रेमाने लोटांगणे घालीत असत. मग तेथून उत्सव सोहळ्याचे वाजत गाजत आनंद भरल्या मनाने व प्रेम भक्तीने गावात घेऊन जात असत. नंतर खुशालचंद बाबांना आपल्या घरी घेऊन जाऊन थोडा फराळ करून आरामशीर बैठकीवर बसवीत असत. मग ते दोघे जुन्या पुराण्या गोष्टी आठवून एकमेकांना सांगत आणि त्यामुळे त्यांना जो आनंद होत असे तो काय म्हणून वर्णन करावा. अशा प्रकारे मौजेचा फेरफटका व फराळ पूर्ण झाल्यावर बाबा मग आत्मानंदाने परिपूर्ण होऊन सोबत्यांच्या बरोबर शिर्डीला परत येत असत.
आता एकीकडे हे राहते गाव होते व दुसरीकडे ते निमगाव होते. या दोन्हींच्या मध्ये बाबांच्या राहण्याचा म्हणजे शिर्डी गाव होता. या मध्यबिंदूपासून या दोन गावांच्या पलीकडे ते स्थूल देहाने देहत्याग पर्यंत कधीही गेले नाही. तरी त्यांना सर्व ठिकाणांची माहिती होती. इतर कोठे जाणे नाही, रेलगाडीचे दर्शन नाही, तरी पण त्या गाडीचे येणे जाणे व वेळापत्रक त्यांना ठाऊक असे. त्या गाडीची वेळ साधण्याकरता भक्तांनी मोठी तयारी करावी. बाबांजवळ आज्ञा मागण्याकरता जाता त्यांनी म्हणावे, आत्ता घाई का करता बाबा? आत्ता घाई नाही केली तर माझी मुंबईची गाडी चुकेल, नोकरीवर धाड पडेल आणि साहेब मला काढेल ना. त्यावर बाबा त्यांना म्हणत, येथे साहेब दुसरा कोणी नाही, इतकी पळापळी कशासाठी? जा बरं, भाकर तुकडा खा आणि दुपारी जेवून निघ. अशी कोणाची प्राज्ञा की जो या शब्दाची अवज्ञा करेल? लहान मोठ्या शाण्या व समजूतदार सर्व लोकांना याचा अनुभव होता. ज्याने ज्याने आज्ञा मांडली त्याची गाडी कधीच चुकली नाही, परंतु ज्याने ती मांडली नाही त्याने हातोहात त्याचा अनुभव देखील घेतला. एकामागून एक असे अनेक लोकांचे नवीन नवीन व आश्चर्यकारक असंख्य अनुभव मी संक्षेपपूर्वक सांगेन. हेमाड साईचरणी शरण आलेला आहे. पुढील अध्यायात याच गोष्टीचे वर्णन होईल. आपल्या गावी परत फिरण्यास बाबांचे आज्ञापन लागे. आज्ञा होई तो तो जाई, आज्ञा नाही तो तो मागे राही. जो ती अवमानी तो संकटात पडत असे. पुढील अध्यायात याबद्दलच थोडेसे सांगणे होईल. तसेच बाबांचे माधुकरी वृत्तीचा अंगीकार करणे आणि अशा प्रकारे भिक्षा मागून आणलेले अन्न खाणे कशासाठी आणि पंचसुना वगैरे पातकांचे धुतले जाणे म्हणजे काय, या गोष्टी पुढे सांगितल्या जातील. म्हणून श्रोत्यांच्या चरणी क्षणोक्षणी आग्रहाने विनंती करतो की त्यांनी आपल्या कल्याणाकरता हे साई चरित्र जरूर ऐकावे. सर्वांचे कल्याण असो. अशा प्रकारे संत व सज्जन यांनी प्रेरणा केलेल्या भक्त हेमाडपंत यांनी रचलेल्या श्री साई समर्थ यांच्या सत्यचरित्राचा नरजन्म महिमान, भिक्षान्न सेवन, बायजाबाई भक्ती वर्णन तथा मा तात्या म्हाळसापती मशिदी शयन नावाचा आठवा अध्याय समाप्त झालेला आहे. आपली ही छोटीशी साई सेवा श्री सद्गुरू साईनाथांना अर्पण असो आणि सर्वत्र मंगल असो. ओम श्री साईराम.